त्यांच्या दिसण्यावर जाऊच नका, दोघांच्या बी रक्तामध्ये थांबणेच नाही. दोन्ही स्टार पैलवान आहे, पैसे वसूल अशी कुस्ती. तब्येती बघा, पाच पंचवीस जोरण बैठका मारून अशी तब्येत होत नाही, असा पैलवान होता येत नसते.
साई शिंदे आणि शौर्य मदने.
या कुस्ती या कुस्तीला ना एकच पंच राहील, बाकीचे बसून घ्या. कुस्ती बसण्यासारखी.
आणि चितपट कुस्ती झाल्यानंतर आबासाहेब अकोलकर मित्र मंडळाच्या वतीने
नामदेव राहील, नामदेव चला.
व व
रोख स्वरूपात एक हजार रुपयाचं बक्षीस. चितपट झाल्यानंतर.
कुस्तीला सुरुवात झालेली. दोन मानवरूपी सिंह आणि वाघ, वाघाचे बछडे एकमेकांच्या आमने सामने ठाकलेले. कुस्तीच बघा, दोघांच्या बी रक्तामध्ये थांबणेच नाही. हलक्या काळजाचे, कच्च्या दिलाचे, आताच आपापल्या काळजावर हात ठेवा. पाच मिनिटाच्या आतमध्ये कुस्तीचा आरपार निकाल लागणार. दोन्ही कुस्तीतले जादूगार आणि शबास दुहेरीला लागला होता तिथंच आटली लावण्याचा प्रयत्न. ए ए ए आणि पंचांनी सुद्धा अंगावरती असा हात टाकू नका, पैलवान गाफील राहते ती. डावावरती आल्यावरती हात टाकू नका, दोघांच्या कानात सांगा. दोघांचंही अख्ख्या महाराष्ट्रात नाव आहे, जिथं महाराष्ट्रात काना कोपरा एक सुद्धा राहिला नाही की या पोराला कोण महाराष्ट्र ओळखत नाही. अशी नावारूपातली दोन्ही पैलवान आहे. तब्येती बघा, असलं पहिले वाटत नाही का आपल्याला? माझ्या बी घरामध्ये एखादं असलं घडायला पाहिजे का? नुसतं माझं एवढं लिटर जातंय, माझं तेवढं लिटर जातंय, आणि पोरग रस्त्यानं चालताना पायात पाय गुंतून पडतंय. काय करायचं एकराला? घरात असलं तयार करा. पोरगा मैदानात आला, लोकांनी विचारलं मुलगा कुणाचा, पैसे फिटले. येताना कोणी काही घेऊन जात नाही, येताना कोणी काही घेऊन येत नाही, जाताना कोणी काही घेऊन जात नाही. मोकळे हाताने यावं लागतंय, मोकळे हाताने जावं लागतंय. तुमच्या खिशात किती आणि तुमच्या बँकेत किती कोण बघायला येत नाही. तुमचा बँक बॅलन्स, मुलगा कोणाचा, पैसे फिटले. एक महाराष्ट्रातील अव्वल दर्जाची कुस्ती, दोघांनाही एकमेकांच्या डावातली खासियत मास्टर की माहिती. तब्येती बघा दोघांच्या, तोलून मापून घ्याव्यात अशा दोघांच्या तब्येत, प्रत्येक स्नायू तोलून मापून घ्यावा अशा तब्येती. असाच पैलवान होते, असाच पैलवान होता मारुती माने. पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत कुणाला बघावा, हिंद केसरी मारुती मानेला बघावा. इतका देखना पैलवान. या दोघांकडे पाहिलं की मला मारुती मानेची शबास. दोघांसाठी टाळ्या करा एकदा, टाळ्या. हा शबास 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 शबास. वाहेगुरु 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 वाहेगुरु. हो, कुस्ती बघा, दोघांना माहिती, दोन्हीही खतरों के खिलाडी, खतरों के खिलाडी म्हणतोय मी. ओम साई शौर्य आपापली नॅचरल कुस्ती करा.
भाई हलगीवाले तुम्ही जागेवर बसून वाजवा, कारण ग्राउंड बारीक आहे. पंच हे आपले चार पोर, त्याच्यामुळे ते राडा होईल. तुम्ही खाली बसूनच वाजवा एका जागी.
एकदा निर्णय घ्या. कुणी म्हणते उठून वाजवा, कुणी म्हणते बसून वाजवा. हलगीवाले मरून जायचे, त्यांचं शुगर बीपी वाढला तर घोटाळा व्हायचा सगळा. सरपंच साहेब एकदाच निर्णय. हो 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 हो, श्वास. एक तुफानी कुस्ती म्हणतोय मी. एकमेकांची चड्डी कुणी पकडायची नाही, दोघांनाही समसमान संधी. हलगे एक मिनिट थांब. ए हलगे, शौर्य साई दोघांनी एकमेकांची चड्डी पकडायची नाही, दोघांनाही समसमान संधी. दोघांच्याही डोक्यामध्ये विचार चालू आहे. महाराष्ट्रातली अव्वल दर्जाची कुस्ती आज काय कुस्तीचं होणार? बाहेरून बघायला लय सोपं आहे हो, मला वरती बसायला बोलून लय सोपं आहे. आतमध्ये गेल्यावर त्यांच्या काळजात आवाज, त्यांच्या कुस्तीत डोक्यातला विचार काय चालू आहे त्यांची त्यांनाच माहिती आहे. साईला वाटतंय शौर्य काय करणार, शौर्यला वाटतंय साई मी काहीतरी करायला धाक लावायला गेला तर तिथं शौर्य हप्ते भरतोय की काय. दोघेही जपून कुस्ती करायला लागलेले. पण साई शौर्य आपापला नॅचरल गेम करा, नॅचरल कुस्ती करा. हार आणि जीत कुस्तीमध्ये चालू असते बाबा हो. एकदा जिंकलेले कोणी सिकंदर होत नाही आणि एकदा हरलेले कोणी फकीर होत नाही. पडला का पडला त्याच्यापेक्षा कसा लढला. आणि पुन्हा पटाला तिथंच आतली गुंतवलेली शौर्यनं आणि कब्जा घेतला साई शिंदेनं. साई शिंदे हा पारगावचा पैलवान आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पारगाव, घारगाव शेजारी कोळगाव. आणि हा
विठ्ठल धनगर, तू कुस्ती करणार नाही का? बरं ठीक आहे. सोमाराव याला याला पोराला जोड बघ तिकडे बाहेर. ए जा रे, ए भाई
कब्जा घेतलेला आहे.
अजून एक कुस्ती घ्या जोड.
खाली डिफेन्सिव्ह बसलेला आहे. एकदा जरा जिथं कुस्तीचं मैदान तिथं साक्षात बजरंगबली हनुमान हजर असतात. अशा बजरंगबलीचा जयघोष करायचा आहे, हात वरती करा. ज्या देवाने तुम्हाला मला जन्माला घातलं त्या देवाचा जयघोष करायचा आहे, हात वरती करा. हात वरती नाही केले तर पुढच्या जन्मी हात मिळणार नाही. हात वरती करा. हात वरती नाही केले तर पुन्हा कोरोना येणार. बोला बजरंग बली की जय, बजरंग बली की जय, उत्तरेश्वर महाराज की जय. शाबास. नाम संग कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. भगवंताचं नामस्मरण केलं की साता जन्माचे पापे जळून जातात.
चला चला चला, पुढच्या कुस्त्यात पळ या पैलवान या.
अस-